CREDAI Pandharpur या संस्थेच्या वतीने Pandharpur शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक 19 ते 21 जानेवारी दरम्यान गृह उत्सव 2024 या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या गृह उत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. Pandharpur मधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, 1 ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर. सर्व दागिने 22 कॅरेट व 24 कॅरेट HUID hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर 10% सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबूज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number 8605987643, 8237879950. याप्रसंगी माजी आमदार प्रशांतराव परिचारक व CREDAI महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या गृह उत्सव प्रदर्शनामध्ये Pandharpur आतील सर्व बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प, plots, row house, open plots यांची माहिती एकूण 80 स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शित केली जाणार आहे. तसेच बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणारे बिल्डिंग मटेरियल व अर्थसहाय्य करणाऱ्या बँक अशा सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध असतील. Pandharpur शहर व परिसरातील नागरिकांनी आपल्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठी या गृह उत्सव प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन CREDAI Pandharpur चे अध्यक्ष अमित शिरगावकर, उपाध्यक्ष आशिष शहा, सचिव मिलिंद देशपांडे, सहसचिव शशिकांत सुतार, खजिनदार संतोष कचरे, जनसंपर्क अधिकारी विवेक परदेशी यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत बांधकाम व्यावसायिक RB Jadhav, Tukaram Raut, RD Maske, DV Sangolkar, Shardul Nalbilwar, Mukund Karve यांच्यासह अनेक आर्किटेक्ट, इंजिनियर्स व बांधकाम क्षेत्राशी निगडीत अनेक मान्यवर उपस्थित.
सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंत आपण हे प्रदर्शन ओपन ठेवलेलं आहे आणि ते विनामूल्य आहे. त्यामुळे सर्व लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा, मी सर्व लोकांना विनंती करतो. क्रेडाईमध्ये का तर CREDAI हे तो भरोसा आहे, आमचे ब्रीदवाक्य आहे. CREDAI मेंबर असेल तर तिथं लोकांची कुठलीही फसवणूक होणार नाही. तिथं तुम्हाला लीगल प्रोजेक्ट जे महारेरामध्ये रजिस्टर्ड आहेत तेच प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि सप्लायर्स म्हटला तर आम्ही सगळे सप्लायर्स हे ब्रँडेड मटेरियल सप्लायर्स आहेत. त्याच्याबरोबर आम्ही बँका ज्या ठेवल्या आहेत, म्हणजे तिथं तुम्हाला हाऊसिंग लोन कमी दरात उपलब्ध करून दिले, याचं तुम्हाला बेनिफिट मिळेल.